शरद पवारांना सोडून गेल्यापासून अजित पवारांचा आत्मविश्वास खूपच वाढला आहे. 56 इंचाची छाती करून अजित पवार म्हणतात, यंदा काय पण करणार पण शिरूर लोकसभेला अमोल कोल्हेला पाडणार म्हणजे पाडणारच. अजितदादा म्हणाले की शिरूरचा खासदार काम करत नाही. मागचे 4 वर्ष अमोल कोल्हेंनी फक्त टाइमपास केला, ते मतदारसंघात फिरकलेच नाहीत. मी चॅलेंज देतो की अमोल कोल्हेंना 2024च्या निवडणुकीत निवडून येऊ देणार नाही. शिरूर लोकसभेच्या 6च्या 6 मतदारसंघात मी फिरणार आणि प्रचार करणार, मी स्वतः मैदानात उतरणार. आता आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की आतापर्यंत अजित पवारांना अमोल कोल्हे खूप चांगले खासदार वाटत होते. आतापर्यंत अमोल कोल्हे हे अजित पवारांचे फेवरेट खासदार होते. मुळात अमोल कोल्हे यांना शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून अजितदादाच सोबत घेऊन फिरत होते. विधानसभेचा प्रचार सुरू होता तेव्हा जाहीर सभांमधून अमोल कोल्हेंचं कौतुक करणारे अजित पवारच होते. ज्यावेळी संसदेत अमोल कोल्हे आक्रमक भाषणं करत असायचे तेव्हा त्यांची पाठ थोपाटणारेही अजित पवारच होते. कोविडच्या काळात फॅविफ्लू नावाच्या गोळी <clears throat> जिचं 27% दर कमी झाला होता अमोल कोल्हेंच्या आंदोलनानंतर, त्यावेळेस अमोल कोल्हेंचं कौतुक करणारेही अजित पवारच होते. इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प पुण्यात आणण्याचं जे अमोल कोल्हेंनी धाडस दाखवलं, जी योजना आखली, तिचं कौतुक करणारेही अजित पवारच होते. 7 वर्षांपासून बैलगाडा शर्यत बंद होती, ती पुन्हा सुरू करण्यासाठी अमोल कोल्हे झटले, हेही अजित पवारांना माहीत आहे. दुधावरती जे दुधाच्या दरासाठी जे 5 रुपये अनुदान मिळतं त्यामध्ये जो सावळा गोंधळ होतोय ते जाहीरपणे मांडणारेही अमोल कोल्हेच होते. हे सगळं अजित पवारांना माहीत आहे. प्रत्येक वेळी अमोल कोल्हेंचं अजित पवारांनी कौतुकच केलं आहे. मग आताच अचानक काय झालं की अमोल कोल्हे अजित पवारांना चुकीचे वाटू लागले, आळशी वाटू लागले, मतदारसंघात <clears throat> न फिरणारे वाटू लागले. म्हणजे असं झालं, माणूस जोपर्यंत आपल्या सोबत असतो तोपर्यंत त्याला कर्तृत्ववान म्हणायचं आणि जेव्हा तो सोबत येत नाही, म्हणजे जेव्हा त्याला स्वतःला डाग लावून घ्यायचा नसतो आणि तो तुमच्या बरोबर येणं टाळतो, तेव्हा तुम्ही त्याला काय पण बोलणार. तुम्ही म्हणणार हा काम करतच नाही, हा काम चुकार आहे, हा आळशी आहे, याला पाडणार. बरं, ज्यावेळी अमोल कोल्हे संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत होते, कांद्यासारखा संवेदनशील बनलेल्या विषयावरती सरकारशी भांडत होते, तेव्हा अजित पवार अमोल कोल्हेंना पाठीशी घालत होते. बरं, अजित पवार हे विसरले की याच अमोल कोल्हेंना संसदेत उल्लेखनीय काम केल्याबद्दल संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे.
म्हणजे अलौकिक कौशल्य असणारी माणसं जेव्हा मी एकनिष्ठ राहणार अशी भूमिका घेतात, मी लाचारी पत्करणार नाही असं म्हणतात, तेव्हा तू सोबत येत नाहीस म्हणून तुला मी पाडणार अशा पद्धतीची भाषा अजित पवार करत आहेत. म्हणजे अमोल कोल्हे अजित पवारांसोबत गेले नाहीत महायुती सरकारमध्ये, याचा राग अजित पवारांना आलेला आहे आणि म्हणूनच अजित पवार आज म्हणत आहेत की अमोल कोल्हेंना कुठल्याही परिस्थितीत पाडणार, तशा पद्धतीनं अजित पवार दंड थोपटत आहेत. चला आपणही बघूया जनता कुणाच्या बाजूने कौल देते.